आज मंगळवार 9 एप्रिल 2024. योहानच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू निकदेमास म्हणाला, तुम्हाला नव्याने जन्मले पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले म्हणून आश्चर्य मानू नका. वारा पाहिजे तिकडे वाहतो आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकता, तरी तो कुठून येतो आणि कुठे जातो हे तुम्हाला कळत नाही. जो कोणी आत्म्यापासून जन्मलेला आहे त्याचे असेच आहे. निकदेम त्याला म्हणाला, या गोष्टी काय होऊ शकतील? येशूने त्याला उत्तर दिले, तुम्ही इस्रायलाचे गुरु असूनही तुम्हाला या गोष्टी समजत नाहीत काय? मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जे आम्हास ठाऊक आहे ते आम्ही सांगतो आणि जे आम्ही पाहिले आहे त्याविषयी साक्ष देतो, पण तुम्ही आमची साक्ष मानत नाहीत. मी पृथ्वीवरच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या असता तुम्ही विश्वास धरीत नाहीत, तर स्वर्गातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यास विश्वास कसा धराल? स्वर्गातून उतरलेली आणि स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र तुमच्या वाचून कोणीही स्वर्गात चढून गेला नाही. जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता, तसे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. चिंतन. परमेश्वर विश्वास ठेवण्यासाठी अनेकदा अद्भुत चमत्काराची अपेक्षा केली जाते, परंतु परमेश्वराचा शब्द आपल्या श्रद्धेचे पोषण करण्यासाठी आहे, एका चमत्कारापासून दुसऱ्या चमत्काराकडे नेण्यासाठी नाही. कारण न भूतो न भविष्य अशा प्रकारचा चमत्कार हा ख्रिस्ताच्या बाबतीत झालेला आहे. देवाचा पुत्र माणूस होऊन या पृथ्वीवर येतो, यापेक्षा कोणता मोठा चमत्कार आहे? ज्या देवाने मला श्रद्धा दिली ती मी स्वीकारली म्हणजे संपले असे नाही, तर त्याचे पोषण झाले पाहिजे. जसा जीव देवाने दिला आहे आणि तो मी स्वीकारला आहे, पण जगणे आपोआप होत नाही, तर त्याचे पोषण करायला लागते. लहान बालकाचे मोठे मूल व्हायला लागते, मुलांचं पौगंडावस्थेत यायला लागतं. अशा प्रकारची एकेका पायरीने वाढ झाली पाहिजे. जसे चवदार भोजनाने आपल्याला तृप्त झाल्यासारखे समाधान वाटते, तसे परमेश्वराचा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला आध्यात्मिक समाधान वाटले पाहिजे. निकोदेम काही सामान्य व्यक्ती नव्हती, तर तो धार्मिक मंडळाचा सदस्य होता.
तरी त्याला आध्यात्मिक म्हणजे देवाचा साक्षात अनुभव हवा होता. तो अनुभव त्याला ख्रिस्तामध्ये आला. त्यासाठी तो रात्रीच्या वेळी ख्रिस्ताकडे येतो. निकोदेमप्रमाणे देवाचा शब्द आपण नीट समजून घेतला तर आपल्या जीवनात नवीन प्रकारची कलाटणी मिळते आणि नित्याचे भकास जीवन न जगता देवाच्या अंतःकरणात शिरून शारीरिक पातळीवर नाही तर आध्यात्मिक पातळीवर दैवी सामर्थ्याने जगण्यास अट्टहास धरावा.